सब्सक्राइब ना अँड प्रेस द बेल आइकन नेवर मिस अपडेट या सुवर्ण सफरीचं स्वागत करण्याकरता या बसचं स्वागत करण्याकरता महाराष्ट्रामध्ये उत्सुकते बाबींचे सरांचे मनापासून धन्यवाद मना देतो उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मनपूर्वक या बस च उद्घाटन आज आपण करत आहोत हा एक कॉन्सेप्ट खूप वेगळा युनिक कॉन्सेप्ट आहे ज्वेलरी इंडस्ट्री संकल्पनेने आज ही बस इथं चालू केलेली आहे आणि ह्या बसच्या माध्यमातन आपण प्रत्येक <coughs> मी चंद्रवार सगळा सगळा डिझाईनिंग पार्ट मी बघते सो भरपूर जेव्हा माझे व्हिजिट असायचे फ्रंट एंड ला तर मला लक्षात आलं की आपले म्हणजे सी एच वन च जे डिझाईनिंग आहे ते खूप सगळ्या लेडीज आवडायचं पण त्यांचा एक कन्सर्न होता की काही काही जे लेडीज होते ते ना एक छोट्या गावात ना आपल्या स्टोर ला करायला यायचे आणि त्यांना प्रत्येक वेळेस मग डिपेंड राहायला लागायचं त्यांच्या हसबंड वर कि ते जेव्हा तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता का सो देन देय कॅन बी डू इट इन फॉर्म ऑफ अ सर्विस आयडिया सुचली आम्हाला आणि वी थॉट की ओके लेट्स गो टू देम इंस्टेड ऑफ दे दे कमिंग टू अस आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना छान केटर करूया आपल्या डिझाईन्स देऊ सो दॅट वाज द थिंकिंग आणि महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींसाठी ही लवकर आलेला आहे सो हे जे लवकर लोक जास्तीत जास्त फायदा घेतील एवढंच सांगतो तुम्हाला महत्त्वाचे जवळपास शहरांच्या क्षेत्र वाढलेले पुण्यात सिटी जे खूप ट्रॅफिक आणि आता आम्ही इनिशियली लॉन्च करताना ही बस आ, सांगली सांगलीच्या आजूबाजूच्या भागातल्या लोकांचा जो आ, फिरा गरजेचा आहे त्यामुळे नाव सिद्धार्थ शाह संचालक चंदुबा सराफ ज्वेल्स सो so, हे चंदुबा सराफ ज्वेल्सचा एक नवीन उपक्रम आहे ज्यामध्ये ज्वेलरी ऑन व्हील्स हा कॉन्सेप्ट प्रा प्रथमच महाराष्ट्रामध्ये आम्ही आणत आहोत कुठल्याही ज्वेलरनी आत्तापर्यंत आणला नाही आम्ही आणत आहोत आणि हे आज आपण बघतो जे टीयर थ्री टीयर फोर सिटीजमध्ये छोटे छोटे गावं मोठ्या गावांची कनेक्टेड आहेत ते तिथल्या लेडीजना मोठ्या गावात येण्यासाठी डिपेंडन्सी राहायला लागते आणि ती डिपेंडन्सी होऊ नये म्हणून हा एक कॉन्सेप्ट आणलेला आहे आणि ह्या कॉन्सेप्टमध्ये लोकांना सहजतेने जाऊन जसं शोरूममध्ये फील असतो तो, तो एक्झॅक्ट फील आपण ह्या बसमध्ये दिलेला आहे आणि त्यामध्ये लोकं खरेदी करून त्यांच्या मना मनात मनाला मना जो आवडेल तसं दागिना ते इथं शॉपिंग करू शकतात आणि मला असं वाटतं आहे मला खात्री आहे की लोकांना आवर्जून आवडणार आहे ऑलरेडी मला भरपूर फोन यायला लागलेत की आमच्या गावामध्ये कधीही बस येणार आहे सो मी सगळ्या लिस्टनर्सला सांगतो की लवकरच आपल्या गावामध्ये ही बस असेल कुठल्या कुठल्या पद्धतीचे दागिने सोने चांदी हिरे काय असणार आहे याच्यामध्ये सो इनिशियली आम्ही चांदी सोने आणि हिरे ठेवणार आहोत आणि मग जसं जसं लोकांची डिमांड आणि लोकांना जसं पाहिजे तसंप्रमाणे आम्ही कस्टमाइज करणार आहोत ते, ते फ्युचरमध्ये आम्ही डेफिनेटली प्लॅन करू आणि लवकरच पुणेकरांनाही त्याचा फायदा मिळेल ह्याची मला गॅरंटी आहे सो आम्ही खूप अभ्यास करून डेटाच्या माध्यमातून जे स्पेसिफिक डिझाईन्स लागतात त्या एरिया त्या एरियामध्ये ज्या एरियामध्ये ही जी बस फिरणार आहे त्या एरियामध्ये जे स्पेसिफिक डिझाईन्स लागतात त्याच्यावर आम्ही फोकस केलेला आहे आणि टेक्नॉलॉजीचा आपण तर चांगला वापर करूच आणि कर करतच आहोत त्यामध्ये आमच्याकडं जे टॅब्स आहेत त्या टॅब्सवर जे काय आमच्याकडं ऑफिसला बॅक ऑफिसला शोरूममध्ये जे काय चांगल्या डिझाईन्स आहेत त्या सगळ्या त्या ग्राहकांना दाखवून त्या ग्राहकांपर्यंत पोचणं कर पोचणं करण्याची आमची गॅरंटी आहे सो सांगलीच्या आजूबाजूचे जे छोटी गावं आहेत त्यांना ह्याचा फार फायदा होणार आहे सिक्युरिटी ह्याला खूप प्रिकॉशन्स घेऊन आम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे केलेलं आहे आणि आज आपण छोट्या गावामध्ये ज्वेलरीचं एक्झिबिशन घेतो त्याचप्रमाणे हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे फक्त ह्याला चाक आहेत हो oh, तुम्ही तुमचं जुनं दागिनाही आणून इथं देऊ शकता नवीन दागिनाही विकत घेऊ शकता सो so, सगळी जी फॅसिलिटी आपल्याला दुकानात मिळते ती आपल्याला या बसमध्ये मिळणार आहे